रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamismarth. आषाढ महिन्यामध्ये अनेक महत्त्वाचे सण येतात, उपवास येतात, त्यामुळे या महिन्यामध्ये काही गोष्टींची काळजी आपण अवश्य घ्यावी. आषाढ महिन्यामध्ये रोज ब्रह्ममुहूर्तावरती तुळशीची पूजा करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. आषाढ महिन्यात दान, यज्ञ, व्रत, देव आणि पितरांची पूजा केल्याने सुखाची प्राप्ती होते. या महिन्यामध्ये गरीब आणि गरजू लोकांना मदत करा. पैसे, कपडे, छत्री, पाणी, धान्य इत्यादी गोष्टी दान कराव्यात. आषाढ महिन्यामध्ये लग्न किंवा इतर शुभ कार्य करू नये. आषाढ महिन्यामध्ये कुणाचाही अपमान करू नका. घरी येणाऱ्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. या महिन्यामध्ये पालेभाज्या खाऊ नये, तसेच तेलकट पदार्थ टाळावेत. या महिन्यात राग, अहंकार दूर ठेवा. वांगी, मसूर, कोबी, लसूण, कांदा या पदार्थांचे सेवन करणे अवश्य टाळावे. हिंदू महिन्यातील चौथा महिना आषाढ म्हणून ओळखला जातो. पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ नक्षत्रावरून आषाढ या महिन्याचे नाव पडलं आहे. आषाढ या पवित्र महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करावी. रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद.